साई मंदिर प्रकरणातील चोराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या. पेण साई मंदिरातील चोरी प्रकरणातील चोराच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असून आरोपीला 5 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या गुन्ह्याचा तपास गुन्हे प्रकटीकरण शाखेने 2 टीम तयार करून केला. पेण शहरातील 15 ठिकाणचे CCTV footage तपासून अनोळखी आरोपीचे फुटेज प्राप्त केले. आरोपी महेश चायना खवा याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीने वडखळ, दादर सागरी, रोहा आणि कोलाड पोलीस ठाणे हद्दीतील मंदिरात चोरी केल्याची कबुली दिली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.